श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, श्रीनाथ नारायण वासुदेव, श्री महालक्ष्मी रमण गोविंद. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री तुळजा भवानी माता की जय. श्री ज्योतिबाच्या नावानं चांगलं. आज महादेवाची पूजा, श्रावणी सोमवार, तांदूळ शिवमूठ आहे आजची. ओम नमः शिवाय. धोत्र्याचे फुलं भेटले आज, परत आणखीन धोत्र्याचं फळ पण भेटलंय. बेल. मी आज शिवमहिम्न स्तोत्र एक वाचलं आणि रुद्राध्याय रुद्रपाठ एक केला. स्वामींच्या जे पुस्तक आहे त्यामधला रुद्राध्याय पठण केले आज मी. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपतीच्या आशीर्वादाशिवाय तर कोणतंही कार्य पूर्ण होऊ शकत नाही. गणपती बाप्पा मोरया. ओम गण गण गणपतये नमो नमः. श्री दीपनारायणाय नमः. ओम श्री दीपनारायणाय नमः.